हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला मंगलमय आणि नवीन दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी असतात की त्या क्लीन करणं किंवा त्यांचे हायजिनिक ठेवणं फार गरजेचं असतं आपल्या हेल्थसाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या हेल्थसाठी. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपण टॉयलेटमध्ये जी काही चप्पल वापरत असतो तर तिचं क्लिनिंग करणं फार गरजेचं असतं. जेव्हा आपण टॉयलेट क्लीन करतो ना तर त्यावेळेस आपण फक्त आहे ना पाणी किंवा काही थोडंफार निरमा वगैरे टाकून आणि ती वॉशआउट करत असतो. पण ती आठवड्याच्या आठवड्याला जसं आपण टॉयलेट क्लीन करतो तर त्या पद्धतीने क्लीन करणं फार गरजेचं असतं. तर याच्यासाठी ना मी तीन बूज घेतलेले आहे विनेगर, एक अर्धा चमचा मी भांडे घासायचं सोप घेतलेला आहे, लिक्विड सोप, आणि त्यामध्ये थोडासा अर्धा चमचा ना आपला शॅम्पू असतो तो टाकलेला आहे. तर त्याचं सगळ्याचं मिश्रण आहे ना मिक्स करायचं आणि त्यानंतर इनो असतो ना तो फक्त कापून घ्यायचा आणि ह्या चपलेवर तो इनो ॲज it is तसाच तसा फक्त टाकायचा आणि आपण जे मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण ह्या चप्पलवर टाकून द्यायचं पूर्ण. आणि त्यानंतर टाकून दिल्यानंतर ना याला चांगली व्यवस्थित रिॲक्शन होऊ द्यायची चार ते पाच घंटे, कारण हे काम करताना ना सहसा रात्रीच्या वेळी करायचं म्हणजे सकाळी पूर्णपणे ना क्लिनिंग वगैरे होतं, कारण रात्रीच्या वेळी वॉशरूम वगैरे जास्त यूज केला जात नाही आणि ना ती चप्पल पण डिस्टर्ब होत नाही आणि व्यवस्थित चांगली रिॲक्शन होते. आता बघा जसं त्याच्यावर हे जे आपण सोप लिक्विड जे तयार केलेलं आहे ते टाकलं तर छान मस्तपैकी फसफसलेलं आहे आणि हे रात्रभरासाठी ना मी ॲज it is तसंच ठेवलं. तर त्याच्यानंतर सकाळी उठून आहे ना पूर्णपणे असं कोरडं झालेलं होतं ते, तर त्याच्यावर थोडंसं पाणी वगैरे टाकलं आणि आपल्या घरामध्ये ना बिना यूजचे बरेचसे असे ब्रश घरामध्ये पडलेले असतात, तर एक ब्रश घेतलेला आहे आणि पुढच्या चार बोटांना मावेल अशी छोटीशी पिशवी घ्यायची आणि त्या ब्रशने छान मस्तपैकी ही चप्पल आहे ना घासून काढायची. तर आठवड्याच्या आठवड्याला ही टॉयलेटची चप्पल क्लीन करणं फार गरजेचं असतं, कारण लहान लेकरंसुद्धा ही चप्पल वापरत असतात आणि तसंच फ्लश करून बाहेर येतात, त्याच्यामुळे ना ते चप्पलाला जी काही डस्ट लागलेली असते, धूळ लागलेली असते, चिकट, ती तशीच ना फरशीवर येत असते. तर त्याच्यामुळे हायजिनिक मेंटेन राहावी याकरता आपली टॉयलेटची चप्पल ही नेहमीच आपण वॉश करत राहिली पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की जिच्याकडे आपण खूप सारं बारकाईने लक्ष दिलं गेलं पाहिजे ते म्हणजे आपली भांडे घासायची घासणी. तर जेव्हा कधी आपण भांडे घासत असतो ना तर त्यावेळेस आपली भा भांडे घासायची घासणी बरीचशी जुनी होते, तरी पण आपण आहे ना बऱ्याचदा ती चेंज करत नाही, पण ती रेग्युलर बेसिसवर चेंज केली गेली पाहिजे आणि ना नवीन घासणी दर एक महिन्याने तरी आपण ती वापरली चेंज केली गेली पाहिजे. तर वापरण्यापूर्वी ही घासणी जी आहे ती व्यवस्थित पाण्याखाली ना धुवून घ्यायची, म्हणजे तिला काही घाण वगैरे लागलेली असेल किंवा चिकटलेली असेल तर ती निघून जाते. आणि त्यानंतर आपण आपले ना भांडे वगैरे घासायचे. तर भांडे घासल्यानंतर सुद्धा ही जी घासणी आहे ती व्यवस्थित आहे ना चोळून चोळून धुवून घ्यायची, कारण आपण भांडे घासताना बराचसा आहे ना ते तेलकट असतं किंवा काही मसाल्याचे डाग वगैरे जे असतात ते आपल्या घासणीला लागतात, त्याच्यामुळे ना ती घासणी बरीचशी तेलकट होत असते. त्याच्यामुळे तिला असं चोळून व्यवस्थित घ्यायचं आणि त्याच्यानंतर आहे ना ती व्यवस्थित बेसिनच्या आतमधल्या बाजूने अशी आपटून घ्यायची, म्हणजे त्याच्यातली सगळी घाण जी असते किंवा डर्ट जी असते ती निघून जाते. आणि वॉश करून आणि कोरडं पिळायचं आणि त्याच्यानंतर मग ती आहे ना जे आपण घासणी ठेवण्यासाठी आता मी एक छोटंसं ऑर्गनायझर केलेलं आहे त्याच्यामध्ये हवेशीर ठेवायचं, म्हणजे त्याला हवा लागल्यानंतर त्याच्यामध्ये ती कोरडी होते आणि बारीक सारीक असे मायक्रोब्स आपण म्हणू शकतो तयार होत नाही. आणि जुनी घासणी असते ती आपण नेहमी फेकत चालायची. त्यानंतरच आपण जो किचनचा कपडा यूज करत असतो तर त्याचीसुद्धा हायजीन मेंटेन करणं फार गरजेचं आहे, कारण हा कपडा आपण बऱ्याच वेळी काही वस्तू उचलण्यासाठी वापरत असतो. त्यानंतर किचन ओट्यावर आपण जर काही कांदा टोमॅटो असं काही कापत असतो तर त्यावेळेस हा कपडा आपण किचन ओट्यावरून फिरवत असतो. त्यानंतर पीठ वगैरे मळायच्या वेळेससुद्धा आपण ह्या कपड्याचा उपयोग करत असतो खाली ठेवण्यासाठी. त्यामुळे हा कपडासुद्धा आपला स्वच्छ असला पाहिजे. आता रोजच्या रोज मी असा ब्रशने किंवा घासणीने घासून घेते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण जे कुणी दोन तीन दिवसांनी घासत असेल तर दोन तीन दिवसांनी गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये जो आपला डिश सोप आहे, लिक्विड डिश सोप, तो टाकायचा आणि त्या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित हा कपडा पिळून आणि चांगला उन्हाच्या ठिकाणी सुकवायचा, म्हणजे मग त्याच्यामध्ये काही मायक्रोब्स वगैरे असतील तर ते मरून जातात आणि तो जो कपडा राहतो तो अगदी व्यवस्थित राहतो, त्याच्यावर फंगस वगैरे येत नाही आणि असा गुळगुळीत वगैरे तो लागत नाही. त्याच्यासाठी जसं आपण आपले रोजचे कपडे धुवत असतो त्याप्रमाणे हा कपडा व्यवस्थित धुतला तर आपला किचनही चांगला हायजेनिक राहण्यास मदत होत असते. त्यानंतर जी एक महत्त्वाची गोष्ट की जिच्याकडे आपण अजिबातही दुर्लक्ष करू शकत नाही, कारण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा आपण जेव्हा बाहेर जातो त्यावेळेस डर्ट किंवा डस्ट जी असते ती आपल्या केसांवर बसत असते. त्यानंतर आपण तेल लावतो तर ती धूळसुद्धा आपल्या केसांकडे अट्रॅक्ट होत असते आणि आपल्या केसांमध्ये जमा होत असते. तर घाम येत असतो आपल्याला, त्याच्यामुळे ते सगळी चिकट जी घाण असते जेव्हा आपण केस विंचरतो तर त्यावेळेस त्या कंगव्यांना लागत असते. तर हे कंगवेसुद्धा वेळोवेळी तीन चार दिवस मिळून लगेचच आपण धुतले गेले पाहिजे. त्याच्यामुळे ना आपल्याला कोंडा म्हणा, केस गळतीचा त्रास म्हणा किंवा इतर केसांशी रिलेटेड ज्या समस्या आहेत त्या होण्यापासून वाचल्या जातात. तर त्यासाठी काय केलेलं आहे, मी एका वाटीमध्ये ना थोडंसं मगभर गिझरमधून गरम पाणी आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा लिक्विड डिश सोप टाकलेला आहे आणि एक ते दोन ड्रॉप आहे ना मी शॅम्पूचे टाकलेले आहे आणि छान मस्तपैकी मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये हे कंगवे भिजत ठेवायचे. भिजत ठेवायचे म्हणजे जवळपास अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित त्याच्यामध्ये ना ते भिजत द्या ठेवायचे, म्हणजे जी काही डर्ट असते किंवा डस्ट असते ना ती सगळी त्या पाण्यामध्ये मिक्स होण्यास किंवा ओलसर होऊन जाते, त्याच्यामुळे ती लवकर निघण्यास मदत होत असते, कारण ती खूप चिवट आणि चिकट डाग असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामधले जे रबर बँड असतात किंवा हेअर बेल्ट असतात ते सुद्धा ह्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे, कारण हेअर बेल्ट किंवा रबर बँड जास्त छोटे असल्यामुळे ते वेळच्या वेळी आपल्या केसांना असले की आपण ते धुण्याचं आहे ना थोडंसं मागे टाकतो. तर जेव्हा आपण कंगवे धुणं त्यावेळेस सगळे रबर बँड त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि कंगव्याने सुद्धा बऱ्यापैकी आपली ही घाण निघून जाण्यास मदत होते ह्या पाण्यामध्ये डीप करून ठेवल्यानंतर. तर मग अशी जेवढी आपल्याला जमेल तेवढी एकमेकांमध्ये हे कंगवे आता एकसारखे असल्यामुळे काढण्यास खूप सारं सोपं जातं. बघा तुम्हाला घाण दिसत असेल इथे, तर ती अशी निघते. आणि जी मागे खूप सारी घाण आहे तर आपल्या घरामध्ये ना जुने ब्रश असतात तर त्या ब्रशने ना व्यवस्थित ते जे बारीक ब्रिसल्स असतात कंगव्याचे त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित क्लीन करायचे आणि ती घाण आहे ना पूर्ण काढून टाकायची. तर अशा पद्धतीने आपण जर आपले कंगवे वेळच्या वेळी तीन चार दिवस मिळून जर व्यवस्थित क्लीन केले, साफ जर केले तर आपल्याला कोंड्याचा कधीच प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर आपल्याला घामोळ्या वगैरे जे होत असतात केसांमध्ये, त्यानंतर उवा वगैरे पण होतात कधी कधी, कारण एकाचे कंगवा दुसऱ्याने वापरला की मग अशा पद्धतीचा त्रास होतो. आणि बेस्ट वे मी तर सांगते, दुसरा कुणाचा कंगवा वापरू नये, आपलाच कंगवा आपण अशा पद्धतीने स्वच्छ करून आपण स्वतःच वापरावा कंगवा, दुसऱ्याचा कंगवा वापरू नये. तर अशा पद्धतीने बघा किती कंगव्यामधून संपूर्ण मी घाण काढून टाकलेली आहे आणि कंगवे एकदम मस्तपैकी स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. आणि त्याच्यानंतर हे रबर बँड आणि हेअर बेल्टसुद्धा छान क्लीन केलेले आहेत. आणि त्यानंतर आता हे रबर बँड हेअर बेल्ट जे आहे ती मी उन्हामध्ये सुकवत ठेवणार आहे. तर तीन चार दिवस मिळून कंगव्यांना म्हणा किंवा हेअर बेल्टला म्हणा व्यवस्थित असं ऊन दाखवलं गेलं पाहिजे. त्यानंतर ज्या ब्रशने आपण वॉश केलेला आहे किंवा क्लीन केलेला आहे तो ब्रशसुद्धा व्यवस्थित क्लीन करायचा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा स्क्रबर वापरत असतो अंघोळीच्या वेळेस. तर बऱ्याच वेळा काय होतं, स्क्रब जो असतो तो खूप सारा जुना होतो तरी आपण वापरतो, त्याच्यामुळे आपल्याला काही इन्फेक्शन होण्याची चान्सेस असतात. त्यामुळे प्रत्येक वेळी आपण जेव्हा हा स्क्रब वापरतो तर त्यावेळेस तो व्यवस्थित वॉश करायचा. वॉश केल्यानंतर तो व्यवस्थित पाणी त्याच्यातलं निथरून टाकायचं आणि निथरल्यानंतर मग तो उन्हामध्ये थोडा वेळ सुकवायचा किंवा कोरड्या जागेत जरी आपण बाथरूममध्ये सुकत ठेवला तरी चालतो. आणि प्रत्येक दोन ते तीन महिन्याने हा स्क्रब आपण चेंज करायचा, त्याच्यामुळे ना आपली स्वतःची सुद्धा हायजिनिक टिकून राहते. आणि जेव्हा आता हा स्क्रब माझा धुवून झालेला आहे त्याच्यानंतर आता हा स्क्रब मी छान मस्तपैकी उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो ते म्हणजे सोप केस. बऱ्याच वेळा आपण सोप केस तशीच वापरत असतो, त्याच्यामध्ये सोप ठेवून जातो आणि मग त्याला ते सोप वगैरे चिकटतात. आणि कधी कधी बघा आता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये त्याच्यावर आहे ना काळी अशी बुरशी वगैरे पण येत असते आणि ती आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या हेल्थसाठी हानिकारक असते. तर त्यासाठी काय करायचं, हे सोप केससुद्धा वेळोवेळी आपल्याकडनं व्यवस्थित क्लीन झाले गेले पाहिजे.
तर त्यासाठी प्रत्येक चार ते पाच दिवसांनी किंवा आठवड्याच्या एंडिंगला म्हणजे रविवारी आपल्याला जेव्हा जास्त वेळ असतो तर त्यावेळेस आपलं लिक्विड डिश सोप घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं डेटॉल टाकायचं, छान मस्तपैकी मिक्स करायचं दोन्ही आणि त्याने ना हे जे आपले सोप केस जे असतात ते छान मस्तपैकी क्लीन करायचे. त्याच्यासाठी तुम्ही ब्रशचा पण वापर करू शकता किंवा मी आता हे सेपरेट स्क्रबर त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे. तर व्यवस्थित स्क्रब करायचं आणि त्याच्यानंतर बघा आता माझे सगळे जे सोप केस आहे ते क्लीन झालेले आहेत आणि आठवड्यातून एकदा यांना छान मस्तपैकी ऊन द्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता की मी सगळे सोपकेस झाले, कंगवे झाले, त्याच्यानंतर हे रबर बँड वगैरे उन्हामध्ये छान सुकत ठेवलेले आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ओरल हेल्थ खूप महत्त्वाची आहे. तर काय होतं, खूप ह्या जो ब्रश आहे तो आपण खूप दिवस वापरतो आणि वापरून वापरून हे वरचे ब्रिसल्स जे असतात ते पूर्णपणे ना खराब होऊन जातात आणि त्याच्यामुळे हे ब्रशचं जे टोक असतं ते आपल्या हिरड्यांना लागतं आणि बऱ्याच वेळा आपल्या हिरड्यांना सूज येत असते, आपल्याला काही खाता येत नाही आणि शेवटी आपल्या तोंडाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपला ब्रश हा नेहमी दोन ते तीन महिन्यांनी कंटिन्यू बदलत राहिला पाहिजे आणि जेव्हा आपण त्याला यूज करू त्यानंतर तो व्यवस्थित आहे ना निथरून किंवा त्यातलं पाणी काढून त्याला आपल्या टॉवेलने स्वच्छ करून आणि मगच तो आप त्याच्या जागेवर ठेवायचा. त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण नखं काढतो तर त्यावेळी ना त्या नखांची घाण जी असते ती त्या नेल कटरला लागते आणि दुसरी व्यक्ती तसंच आहे ना ते नेल कटर यूज करत असते. तर जेव्हा केव्हा तुम्ही नेल कटर यूज कराल ना तर तेव्हा ते एक एका माणसाने यूज केल्यानंतर डेटॉलच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि सगळ्यांची नखं झाल्यानंतर त्याला छान मस्तपैकी टॉवेलने कोरडं करायचं, म्हणजे ना ते गंजत वगैरे नाही आणि हवेशीर ठिकाणी ते नेल कटर ठेवायचं. ते या छोट्या मोठ्या गोष्टी असतात की ज्यांच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं, कारण शेवटी काहीही केलं तर हेल्थ is first priority असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टी ना आपल्या सहसा जास्त लक्षात येत नाही. व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल.
तर आपल्या घरामध्ये ह्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहे त्यांच्याकडे आपण लक्ष देणं फार गरजेचं असतं. आपल्या हेल्थच्या दृष्टीने म्हणा किंवा आपल्या घरातील फॅमिलीच्या हेल्थच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट असतं आणि त्याच्याकडे आपण लक्ष देणंही तितकंच गरजेचं असतं. तर तुम्हाला आज मी ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.